ऑटो झालं तर मग मी तेच म्हणतोय तुम्हाला, ह्या भाषेतला प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे ना, ऑटो ऑटो जेवढ्या
हा हा भाषेतला प्रॉब्लेम आहे. ही पाण्याची बाटली इंग्रजी बॉटल ऑफ वॉटर आहे आणि ही आपण मराठीत पाण्याची बाटली म्हणतो. बॉटल ऑफ वॉटर आणा म्हटलं तर आम्हाला काहीच कळणार नाही बॉटल ऑफ वॉटर कशाला म्हणतात. पण तुम्ही तेच म्हणलं पाण्याची बाटली आहे तर पाण्याची बाटली म्हणून आम्ही घेऊन येऊ. मला डोकं नाही लावायचं प्लीज, मी कान धरतो माझे. याच्यात हे दोन तरतुदी फ्यूज कॉलच्या, डीटीसीच्या आणि तुमच्या ह्याच्या कशाचा कोटेशनचा, हे किती अमाऊंट आहे हे त्याच्यात टाकून द्यावंच लागेल तुम्हाला. मी आता अडून बसणार त्याच्यावर, जाणार नाही मी. टाका मला आतमध्ये. घरचं खायचं काय जेलचं खायचं आहे. आणि मी काहीही चुकीचं मागत नाहीये. शासनाच्या कामकाजाला मदत करतोय. हेड ऑफिसच्या पत्राचं अनुपालन करण्यासाठीच तगादा आहे. शासनाच्या कामात अडथळा नाही आणत आहे. फ्यूज कॉल मी तुम्हाला मार्क करून देतो, तुम्हाला लिहून द्या. घे बाबा.
सर आम्ही पत्र टाकलंच आहे ना ऑटो कॉम्पेन्सेशन जे हो ना, मग त्याच्यातले जे केसेस असतील
अरे ते हेड ऑफिसचं पत्र आहे बाबा, तुमचं कागद नाही. नाही नाही तुम्ही मला ह्याच्या दोन तीन मुद्दे हे तुम्ही रेस्टोरेशन ऑफ सप्लाय इत्यादी, पण मग त्याची अमाऊंट लिहा ना की काय अमाऊंट आहे म्हणून.
ते इत्यादी घेतलं ना आम्ही त्याच्यामध्ये जे आहे ते लावून देतो ना आम्ही सोबत तुम्हाला.
सोबत नाही, त्याच्यावरती लिहा अमाऊंट काय आहे त्याची, कम्पन्सेशनची अमाऊंट काय.
आणि सर
कारण पत्र कशाबद्दलचं आहे की आम्ही दहा दिवसात तुम्हाला पैसे देऊ याच्याबद्दलचं पत्र आहे.
हो ना, ह्या पत्राचं तुम्ही म्हणता ना यालाच कॉम्पेन्सेशनचा अप्रूव्ह करू.
कम्पन्सेशन कम्पन्सेशन एक मग मराठीत त्याला नुकसान भरपाई म्हणतो आपण. तर तुम्ही जे मला पत्र देताय मराठीतलं ते नुकसान भरपाईचं पत्र देताय, तर किती नुकसान भरपाई क्रमप्राप्त आहे याच्यामध्ये जे काही तुम्ही लिहिलेलं आहे, तुम्ही म्हणताय की अनेक्शर टू प्रमाणे. अनेक्शर टू हे शब्द जे आहेत तांत्रिक शब्द आहेत जे सर्वसामान्य ग्राहकांना नाही समजत. सर्वसामान्य ग्राहकांना समजणारे दोन तीनच टाका. मी काय अख्खं तुम्हाला अनेक्शर टू टाका असं म्हणतच नाहीये. एक दोन तीन त्याच्यामध्ये टाकून द्या आणि संपवा विषय. कारण का हे तुम्ही तसंही मान्यच करताय, तुम्ही अमान्य तर करत नाहीये, मान्यच तुम्ही करताय. मग फक्त लिहून द्या जेणेकरून ते ग्राहकांच्या लक्षात येईल की अरे बाबा हे पैसे तर आपले आहेत.
नाही, आम्ही हे पत्र जे सर्क्युलर निघालं तुम्ही म्हणता ते इम्प्लिमेंट करतो जे आम्ही त्याचं देतो ना तुम्हाला.
मान्य आहे मला, पण त्याच्यासाठी इम्प्लिमेंट करण्याच्यासाठी काय काय तरतुदी आहे दोन तीन त्या ग्राहकांच्या जागृतीसाठी द्या ना तुम्ही. नाही करणार आहे सर्वसा अहो सर्वसामान्य ग्राहकांना नाही समजणार आहे ते.
ते ते सोबत लावून देतो ना आम्ही ते तुम्ही
अभियंता महोदय, आम्हाला दोन तीनच द्या, जास्त नको. तसं आपलं व्हिडिओ रेकॉर्डिंग झालंय पण तसं नको आहे मला. त्याच्यामध्ये तुमच्याकडनं तुम्ही पत्र देताय लेखी की आम्ही आमच्या हेड ऑफिसचं अनुपालन करू. आनंदाने करा, करावंच लागेल, तुमच्याच हेड ऑफिस आहे, आमचं थोडी पत्र आहे ते. पण फक्त आम्हाला हे दोन तीन मुद्दे द्या. फ्यूज गेल्यावरती किती, ट्रान्सफॉर्मर जळाल्यावर किती वेळात ट्रान्सफॉर्मर मिळायला पाहिजे, हे तुमचंच आहे, माझं नाही आहे हे. रिस्टोरेशन ऑफ सप्लाय Time period for intimation of charges to be borne by applicant in case applicant seeks dedicated distribution facility from the date of submission of application. त्रेसष्ट शंभर करून पाहिजे मला. नाही दिलं तुम्ही तर किती? पंधरा दिवस working days agriculture connections, ten days working days rural areas for city connections. Quotation भरलेले पंचवीस रुपये प्रति वीक, कम्पन्सेशन, ऑटोमॅटिक कम्पन्सेशन. सर, तुमचंच परिपत्रक आहे ना, माझं नाही आहे ना.
अहो, मग त्याच्यावरती सर हे सर्क्युलर निघालं आहे ना, ते
हो ना, मग मला तुमच्या ग्राहकांच्या जागृतीसाठी द्या मला करून. हे दोन तीन टाकून द्यावं लागेल तुम्हाला. मी आता त्याच्यावरती मग आंदोलन माझं सुरू होईल. स्टार्ट. जनजागृती लोकांपर्यंत झाली पाहिजे. चारच मुद्दे मागतोय, बाकीचे तर मुद्दे पसाराच पसार आहे सगळा. बरं, त्याच्यात आता एच टी पण घेतलंय त्यांनी. एच टी घेतले तर मारून टाकेल तो बारामतीवाला तुम्हाला, महावितरण कंपनीला. किती इंडस्ट्रीज आहेत, किती फॅक्टरीज आहेत. बरं, मी काय सगळं महाराष्ट्राचं म्हणतच नाहीये, मी माझ्या माझं म्हणतोय आणि त्यामुळे तुमच्या दालनात आलोय. त्यात मुख्य अभियंत्यांच्या दालनात गेलो असतो.
हे परिपत्रक मुख्य कार्यालयाचं आहे ना, ते इम्प्लिमेंट करतो ना आम्ही.
एक्झॅक्ट एक्झॅक्टली मग ते काय इम्प्लिमेंट करताय तेवढंच फक्त मराठीत लिहून द्या.
आता ते पॉलिसी मॅटर सर, आम्ही कसं लिहून देणार आहे?
अरे, तुमचंच पत्र आहे.
हो, याच्यात याच्यात जे केसेस आले सगळे अप्रूव्ह करून देतो म्हणणार आम्ही तसं.
मी तेच म्हणतोय तुम्हाला की त्या केसेस काय आहेत, ते कशा येतात, कशा तयार होतात, या अनुषंगाने तुम्ही हे मान्य करताय ना, हे इंग्रजीत आहे, मला मराठीत त्याचा संवाद करून द्या. मराठीतलं एखादी कॉपी काढ रे बाबा आणि त्याच्यामध्ये त्याचे नमूद करून टाका. चला, ह्याच्यात एक काम करा, ह्याच्यात नाही नाही ह्याच्यात एक मराठीचं पण आहे, पण मराठीचं जरी असलं तरी तुमच्या पत्रामध्ये हे दोन तीन याच्यामध्ये तुम्ही जसं आता लिहिलंय नाही ते आनंद आहे माझा, धन्यवाद आहे तुमचे, पण त्याचं कंपन्सेशन किती आहे तेवढं त्याच्यामध्ये टाकून द्या.
नाही, हे हे मराठीतून काढून पत्रावर काढून टाकू का?
जेवढं लिहिलंय तेवढं मला पुष्कळ आहे, फक्त ते कंसात त्याचं असलेलं नुकसान भरपाईची तरतूद किती आहे तेवढे टाकून द्या. संपलं. पूर्ण भारूड करायची गरजच नाही. आणि फॅन चालू करा, गरम व्हायला लागले वातावरण. गरम झालं वातावरण की तुमचं काय होय ना. वनच्या अनुषंगाची ती ऑर्डर आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे इलेक्शन ते काय आहे ट्वेंटी ट्वेंटी वन हे आहे. This is what it is. हे महाडिस्कॉमच्या साईटवर आहे. याच्यामध्ये तुम्ही म्हणताय तर ह्याच्यामध्ये मी फक्त दोन तीन तुम्हाला सांगितले, जास्त नाही, अख्खं नाही सांगितलं. अख्खं तुम्ही मला जोडून द्या, पण मला फक्त तुम्ही हे दोन तीन टाकून द्या त्याच्यामध्ये, ते टाकावे लागतील. ई महोदय, याच्यावर आपण दिवसभर पण चालवू शकतो. कशाला चालवत बसताय? मला पण त्रास होतोय, तुम्हाला पण त्रास होतोय, सगळ्यांना त्रास होतोय, सगळ्यांची कामकाज आहे.
नाही, आम्ही ते सर्क्युलर मेन्शन केलं सर, मुख्य कार्यालयाचे परिपत्रक आहे, त्याच्यात जे असेल क्लॉज सगळे लागू होतो.
सर्क्युलर मेन्शन, अहो सर्क्युलर सगळ्यात मराठी लोकांना इंग्रजी जास्त समजत नाही. मराठीत सुद्धा सर्क्युलर टाकून द्याल, सर्क्युलर किती अर्ध्या लोकांना सर्क्युलर वाचायला वेळ नाही. ग्राहकांचा जो विषय असतो तो वेगळा. बघा, सप्लाय व्होल्टेज अनबॅलन्स लिमिट्स. आता ह्याला हे तांत्रिक शब्द आहेत, हे हे शब्द सर्वसामान्य ग्राहकांना नाही समजणार. सर्वसामान्य ग्राहकांना समजेल असे शब्द वापरा. ज्ञानेश्वरी जर का लिहिली नसती तर कधी वाचताच आली नसती भगवद्गीता.
हे बघा, हे काय आहे बरं? मी काय करू शकतो याला? आठ नंबरचा क्लॉज काय आहे अनेक्शर टूचा? मराठी तुम्ही बरोबर लिहिलंय, तुम्ही तिथपर्यंत तुम्ही बरोबर आलेले आहे, मी तुम्हाला सहकार्य करतोय, तुम्हाला पाठिंबा देतोय, पण त्याची अमाऊंट त्याच्यामध्ये लिहा. दोन त्याच्यामध्ये तुम्ही मुद्दे ते ब्रेकडाऊन, ब्रेकडाऊनचा मराठी अर्थ काय आहे? व्होल्टेज हार्मोनिक्स, करंट हार्मोनिक्स, सगळे शब्द मरा-, मराठी लोकांना नाही समजत, जे तांत्रिक लोकांना आहे त्यांना नाही समजत हे. व्होल्टेज व्हॅरिएशन म्हणजे काय, व्होल्टेज अनबॅलन्स म्हणजे काय, व्होल्टेज डिप म्हणजे काय, table five regulation twenty two point eight. हे मी वकील नाहीये, पण मी लोकप्रतिनिधी पदावर काम केलंय आणि हे लोकांचं काम आहे. आणि आज प्रोटोकॉल सुद्धा माझी लोकप्रतिनिधी म्हणून इथं आहे माझा, बाकी माझा प्रोटोकॉल नाही आहे. हा प्रोटोकॉल मेंटेन करावा लागेल. विधानसभेत गदारोळ होईल, काहीतरी होईल. हा गेला होता काहीतरी मागायला, काय झालं मग? असं असं झालं, रामायणच रामायण. The compensation to be paid by distribution licensee to the affected person is specified in annexure two of this regulation. जे तुम्हाला पत्र आहे. मला जास्त बोलायला नका खरंच, तब्येत बरोबर नाही राहत आणि माझा सगळाच गडबड होऊन जाईल. माझी गडबड झाली तर सगळाच गडबड, गडबडच गडबड, सगळीच गडबड. व्होल्टेज ट्रिप झालं, फ्लक्च्युएट झालं, पन्नास रुपये प्रति घटना. ट्रान्सफॉर्मर चोवीस तासात नाही मिळाला, पन्नास रुपये प्रति घंटा. कोटेशन पाहिजे, कोटेशन नाही दिलं, शंभर रुपये प्रति आठवडा. कोटेशन भरलंय, कोटेशनचे हे केलं नाही, पूर्तता केली नाही, त्रेसष्टचा ट्रान्सफॉर्मर शंभरचा पाहिजे, सिंगल फेज लाईट पाहिजे. याची नुकसान भरपाई तरतूद आहे, आहे का नाही? कार्यकारी अभियंता महोदय आहे ना? आणि ऑर्डर काय आहे की जर तुम्ही केलं नाही तर पैसे द्यायचे लोकांच्या खात्यावरती, बरोबर का नाही? हो ना? सांगा ना प्लीज, हो की नाही? द्या पैसे. तुम्ही आमच्याकडे पैसे मागताय, जेव्हा तुमच्याकडे आमचे पैसे थकलेले आहेत त्याचं काय करायचं? तुम्ही आता म्हणताय मी लिहून देतो की दहा दिवसात पैसे देतो, दहा दिवसात तुम्ही नाही तुम्ही पैसे दिले किंवा खात्यावरती तुम्ही तुमच्या नवीन बिलामध्ये नाही तुम्ही ऍड करून पाठवले तर मग काय करायचं? एक तर तुमची सर्व्हिसचा पत्ता नाही, प्रत्येक ठिकाणी गोंधळच गोंधळ, प्लस तुम्हाला पैसे हवे, कसे देणार आम्ही? जेव्हा की तुम्ही थकबाकीदार, आम्ही नाही. जे रेग्युलर लाईट बिल भरणारे लोक आहेत, किती तुमच्या रेकॉर्डवरती आहेत, किती लोक रेग्युलर लाईट बिल भरणारे आहेत? एकूण कन्झ्युमर संख्या किती आहे कन्नड तुमच्या सब डिव्हिजनची? कोण आहे तुमचा माणूस?
त्याच्यापैकी किती रेग्युलर लाईट बिल भरणारे लोक आहेत, त्यांना तुम्ही याप्रमाणे पैसे द्या दहा दिवसामध्ये, त्यांचे तुम्ही थकबाकी धराल. आणि मी माजी आमदार या प्रोटोकॉलनुसार बोलतोय. माजी आमदार म्हणजे कोणच माणूस नसतो असं नाही. आम्हाला विधानसभेचा I card आहे आणि आम्ही विधानसभेच्या फक्त सभागृहात नाही जाऊ शकतो जाऊ शकत लॉबीपर्यंत जाऊ शकतो आम्ही, जिकडे तुमच्यापैकी कोणीच इथं बसलेला येऊ शकत नाही. तुम्ही विधानसभेच्या प्रांगणात सुद्धा एंटर करू शकत नाही विदाउट परमिशन, न पोलीस न तुम्ही. आयपीएस जरी असला तर त्याला मीटिंग असेल तर तो आत आत येऊ शकतो. इथपर्यंत विधानसभेची गरिमा आहे. त्याचा मी माजी सदस्य आहे, ज्याचे माझ्याकडे प्रमाणपत्र आहे. मी उचलली जीभ लावली टाळायला आणि उगाचच कोणीतरी रस्त्यावर आला आणि बडबड करतोय असं नाहीये. मी मेलो तर माझी श्रद्धांजली अर्पित करतील विधानसभेच्या सभागृहामध्ये. तिरंग्यात जाईल माझी बॉडी, तुमची जाईल? त्या अधिकाराने मी बोलतोय, त्या प्रोटोकॉलने बोलतोय. उगाच असं काहीतरी बडबड नाही करतोय मी. मला लिहून द्या की तुम्ही म्हणता ना दहा दिवसात माझ्या नवीन बिलमध्ये रिफ्लेक्ट करीन, हे पूर्ण रिफ्लेक्ट करा. मला बाकी काही सांगायचं नाही. आणि हे मी म्हणत नाहीये, हे तुमची तुमच्याच डिपार्टमेंटचं हेड ऑफिस म्हणतंय. आणि त्यांनी जर तुम्हाला सांगितलं होतं की सात जानेवारी पर्यंत द्या, सोळा जानेवारी झाले. मला काहीच सांगायचं नाही आता. मला माझं माझं तुम्ही लिहून द्या आणि त्याच्यामध्ये त्या दोन चार ज्या तरतुदी आहेत त्याच्यामध्ये ते पत्रामध्ये ऍड करून द्या. आणि ते तुम्ही अनेक्शर टू अनेक्शर टू म्हणताय, ते अनेक्शर टू किती लोकांना समजतं? चार पाच त्याच्यातले मुद्दे टाकून द्या, तुम्हाला तसेही आदेश आहेत. आणि हीच गोष्ट तुमच्या पाच वर्षापूर्वी मी तुमच्या कार्यकारी अभियंत्याला सांगितली होती की तुम्ही महावितरण कंपनी बुडवण्यास कारणीभूत ठराल. दौंड नावाचे तुमचे कार्यकारी अभियंता होते. कोटेशन देणं सुरू करा, सप्लाय नीट करा. सप्लाय तुम्ही व्यवस्थित केला कोणाची तक्रार येणार नाही. कोणी electricity supply code twenty twenty one जाऊन तपासलं नसतं जर का तुमची सिस्टीम व्यवस्थित असती. तुमची सिस्टीम व्यवस्थितच करायला तयार नाही तुम्ही. आज तुम्ही धादांतपणे म्हणताय की मी कोटेशन बंद ठेवतो. अरे कोटे कोटेशन बंद ठेवतो तर नैसर्गिकरित्या वीज ग्राहक वाढलेले आहेत, त्यांचं काय करायचं? बरं, त्याच्यात तुमची तरतूद आहे, कोटेशन नाही बरं दिलं तर पैसे किती द्यायचे, मग पैसे द्या. मग आम्हाला डीपीडीसीतून आम्हाला पैसे मिळणार होते, आम्हाला इकडून मिळणार होते, तिकडून मिळणार होते, पण ते आले नाहीत म्हणून आम्ही तुमचा आता ट्रान्सफॉर्मर त्रेसष्टशे शंभर करू शकत नाही. अशा पद्धतीचा युक्तिवाद electricity supply code twenty twenty one मध्ये निदर्शनास येत नाही. ते म्हणतात बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. तर तुम्हाला डीपीडीसीतून घ्यायचे का तुम्हाला युएस गव्हर्नमेंट कडून घ्यायचे ते तुम्ही बघा.
तो यशस्वी झाला आणि त्या पद्धतीने निर्णय झाला होता त्यावेळेला सहा महिन्यात अनुपालन करा असा निर्णय होता. ते अनुपालन सुरू झालंय आणि रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्या लोकांना घरगुती किंवा कुठल्याही दुकानात वगैरे यांना जर का रेग्युलर लाईट नाही मिळाली, लाईट ट्रिप झाली किंवा काय झालं तर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे असे आदेश हेड ऑफिसने यांना दिले. आणि एकतीस तारखेला हेड ऑफिसने आदेश दिले सात दिवसात देऊन टाका म्हणून. सात तारखेपर्यंत हे पैसे खात्यावर आले पाहिजे होते. आज सोळा तारीख झाली, पैसे खात्यावर आले नाही म्हणून मी इथं आलो होतो. आता यांनी लिहून दिलंय की मी आम्ही येणाऱ्या दहा दिवसामध्ये हे पैसे पुढच्या बिलांमध्ये आम्ही अधोरेखित करून देऊ असं यांनी मला लिहून दिलं. बरोबर आहे ना कार्यकारी अभियंता?
जे काय असतील पेंडिंग पात्र ग्राहक
पात्र जे काही पात्र पात्र म्हणजे काय? रेग्युलर लाईट बिल भरणारे लोक ज्यांना रेग्युलर लाईट मिळत नाही हेच पात्र ना इलेक्ट्रिसिटी सप्लाय कोड प्रमाणे. ठीक आहे. हे म्हणजे काय होतं याचा अर्थ की पुढची जी बिलं येतील ती लोकांना बिलं नाही येणार, ती ह्यांची नुकसान भरपाईची रक्कम त्या बिलात दिसेल असं ह्यांचं पत्र आहे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांचं. ठीक आहे. म्हणजे उलटी बिलं येतील, मायनस बिलं,
बरोबर.
आणि ती तोपर्यंत मायनस येत राहतील जोपर्यंत यांचा सप्लाय नीट होत नाही. कारण सप्लाय नीट नाही झाला की नुकसान भरपाई द्यायचीच आहे. सप्लाय नीट नका ठेवू, नुकसान भरपाई देत राहा. सप्लाय नीट करा आणि बिल घ्या. ठीक आहे, असं हे आहे. हे पत्र यांनी दिलं. हे आपण आपल्या वतीने काय स्टेटमेंट द्यायचं ते पत्रकारांना आपण हे सही मी तुम्हाला सही
केसेस आहेत सिस्टीममध्ये ज्या केसेस आहेत त्यात नाही, ज्यांनी अर्ज केलेत किंवा ज्यांनी कंप्लेंट केल्या लोकांनी
पैसे द्या. काय अर्जाचा विषयच नाही आहे. अर्ज केव्हा येतो? जेव्हा जेव्हा मॅन्युअल असतं, मॅन्युअल जेव्हा असतं जेव्हा मॅन्युअल असतं तेव्हा आपण मागतो.
ऑटो ऑटो जनरेट
पण हे मॅन्युअल आहे का? नाही, हे ऑटो आहे. ऑटो म्हणजे काय? ऑटोमॅटिक. म्हणजे तुम्ही नियमात चुकला, नियमाप्रमाणे जे पैसे तुम्ही भरले पाहिजेत ते तुम्ही पैसे भरले पाहिजेत, विषय संपला. आणि तुम्ही जर का अप्रुव्हल नाही दिलं तर मग अप्रुव्हलचे जे नंतरचे जे पैसे आहेत ते तुमच्या पगारातून घ्यावे असे आदेश आहेत. मग आता ते तुम्ही करायला हवं. तुम्ही नाही केलं तर हे तुमच्या डिपार्टमेंटच्या आदेशानुसार तुमच्या चांगलं येईल. आम्ही तुमच्या विरोधात नाहीये स्थानिक पातळीवर. वरिष्ठांच्या आदेशाची अंमलबजावणी व्हावी एवढंच माझं म्हणणं आहे.
ते याच्यानुसार ते दोन जे आपल्या सर्क्युलरमध्ये म्हटलं आहे, जेवढ्या काही पेंडिंग केसेस असेल त्या अं, दहा पुढील दहा दिवसामध्ये अप्रूव्ह करून बिलामधनं वळती करण्यात येईल हे.
हां, त्याप्रमाणे दहा दिवसात.
पुढील बिलामध्ये त्याची तरतूद करण्यात येईल, संपला विषय.
हो, कारण बिलिंग सायकल झाल्याशिवाय होत नाही ना आपलं.
हां.
थोडं पण रिसायकल करा. आणि थोडक्यात काय आहे साहेब, रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्याला रेग्युलर लाईन मिळाली पाहिजे, जी मिळत नाहीये. आता मग त्याचे तुमचे ट्रान्समिशनचे प्रॉब्लेम असतील, तुमचे जनरेशनचे प्रॉब्लेम असतील, तुमचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रॉब्लेम असतील, काय जे काय असतील ते असतील, त्याच्याशी त्यांना काही पडले का कोणाला? एमईआरसी ला बिलकुल नाही. केस मी टाकली, जिंकलो, तिथनं ती ऑर्डर झाली, तिथनं त्याचं अनुपालन सुरू झालं, अनुपालन सुरू झाल्यावर तशा पद्धतीचे आदेश तुम्हाला आता आलेले आहेत. मग आता आलेत आदेश तर त्या आदेशाचं तर अनुपालन करावं लागेल ना.
तर ते रेफ सर्क्युलरचा रेफरन्स टाका आणि द्या पत्र देऊन टाका.
बरं,
बरोबर.
आणि दहा दिवसात पैसे देऊ असं लिहून घ्या खात्यावरती, पुढच्या बिलामध्ये आम्ही हे करू टाकू, येऊ येऊ देत ना, चोवीस पॉईंट दोन प्रमाणे बिलात येऊ देत, संपला विषय.
नाही, ते बिलात ऑटोमॅटिक येतं सर. जेव्हा बिल जेव्हा बिल जनरेट होईल त्यावेळेस
चहा पाजा, झालं, आंदोलन संपलं. पाहिजे होती. या मतदारसंघात एकाही रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्या माणसाला एकही रुपया तुम्ही अप्रूव्ह केलेला नाहीये. त्यामुळे तुम्ही हे कधीपर्यंत तुमच्या हेड ऑफिसचं करणार आहात अशा पद्धतीचं आम्हाला एक लेखी पत्र द्या, आमचं संपलं.
रिसिप्ट देऊ सर.
रिसिप्ट द्या. आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे म्हटलेलं आहे की ते पैसे त्वरित द्या असं त्याचे त्यांचे तुमच्या हेड ऑफिसचे तुम्हाला आदेश आहेत. सात दिवसात द्या असं म्हटलेलं आहे. एकतीस तारखेच्या आदेशात सात पर्यंत ते तुम्हाला देणं क्रमप्राप्त होता. सोळा तारीख झाली, कन्नड मतदारसंघामध्ये, सोयगाव मतदारसंघामध्ये एकही रुपया पैसा मिळालेला नाहीये. माझ्या माझं म्हणणं असं आहे की तुम्ही ते आम्हाला कधीपर्यंत देणार ते द्या, असं माझं म्हणणं आहे. कधीपर्यंत तुम्ही तुमचं अप्रुव्हल देणार, कारण त्यांनी तुम्हाला तसं लिहिलेलं आहे.
मी माझ्या सिस्टीमला बघतो सर, पुढच्या दहा दिवसात जे आलं असेल सगळं क्लिअर करून टाकतो.
हवं तसं मला एक लेखी देऊन टाका, द्या मला लेखी फक्त द्या की येणाऱ्या दहा दिवसात मी जेवढे
त्याच्यावरच ना सर. जे काय असेल पेंडिंग असेल ते सगळे पाहून चेक करून करून टाकतो.
चालेल, मग तसं मला एक पत्र देऊन टाका तुमचं.
त्याच्यावरच लिहून देतो सर.
नाही त्याच्यावर लिहिण्यापेक्षा तुमच्या तुमच्या लेटर हेड द्या ना, एकच गोष्ट आहे.
लेटर
लेटर हेडवर द्या, आम्ही आमच्या हेड ऑफिसचा आदेश पाळू आणि जेही रेग्युलर लाईट बिल भरणारे ज्यांना आम्ही रेग्युलर लाईट नाही देऊ शकलो त्यांना या एमईआरसी कोड एमईआरसी कोड प्रमाणे आदेश हेड ऑफिसच्या आदेशाप्रमाणे आम्ही आम्ही पैसे खात्यावरती टाकू.
नाही नाही,
झालं, जय हिंद जय महाराष्ट्र. मी तर काहीच म्हणत नाहीये, जे काही म्हणते ते तुमचं एचओच म्हणते, मी कुठं काय म्हणतोय. तुमच्या एचओनी जे तुम्हाला सांगितलंय ते मी ग्राहक म्हणून मी तुमच्याकडे मागतोय, मी नवीन काहीच मागत नाहीये.
याच्यावरच लिहून देतो सर.
नाही तुम्ही मला एक वेगळं पत्र द्या ना, काय फरक पडतो, एक वेगळं पत्र द्या.
दोन ओळीचं लिहून द्या, जेवढ्या काही पेंडिंग कॉम्पेन्सेशनच्या केसेस असतील त्या पुढील, हा आपल्या विभागातल्या
अच्छा, आपल्या विभागात जेवढ्या आहेत त्यांना आम्ही अप्रुव्हल देऊ.
आपण ज्या काय असेल पेंडिंग आहे ते रिव्ह्यू करून दहा दिवसामध्ये पुढील निर्णय घेण्यात येईल.
निर्णय घेण्यात येईल नाही, कंपन्सेशन देण्यात येईल, पैसे खात्यावर टाकण्यात येतील, तरतुदीप्रमाणे म्हणतोय मी, मी माझी अक्कल लावतच नाही आणि जे आदेश तुम्हाला आहेत त्या अनुषंगाने मी बोलतोय.
हो हो, कॉम्पेन्सेशन सर, खाते खात्यावर खात्यावर नसं बिलात जातात ते.
बिलात जाऊ देत ना, मला काय अडचण नाही, बिलात तुम्ही दाखवा,
द्या दोन ओळी देऊन.
बिलामध्ये जातात.
तर मुळातच जे काही एमईआरसी चे पॅरामीटर्स आहेत, की काय पॅरामीटर्स आहेत, उदाहरणार्थ लाईन ट्रिप झाली की पन्नास रुपये प्रति घटना, व्होल्टेज ट्रिप झालं की पन्नास रुपये प्रति घटना, हे त्या ग्राहकाला मिळाले पाहिजे ज्यांनी रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे. असे कितीदा झाले आहेत, ह्याचे पैसे किती होतात याचं तुमच्या फायनान्सवाल्यांनी कॅल्क्युलेशन करायला हवं आणि ते तुमच्या हेड ऑफिसच्या आदेशानुसार त्या रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्याच्या खात्यावरती त्यांनी ते टाकायला हवे. ते तशा पद्धतीचं एक पत्र द्या की या पद्धतीने हे आहे आणि हे आम्ही टाकू, संपला विषय. तुमचे आदेश तुम्ही अनुपालन करा, मी काहीही म्हणत नाहीये, माझं काहीच मागणं नाहीये.
आतापर्यंत ज्या सिस्टीमला केस
तुमच्या आदेशाचे सिस्टीमनी जे काही जनरेट केलं असेल त्याचे ऑलरेडी त्याच्यामध्ये उल्लेख आहे.
ज्या सिस्टीममध्ये जेवढ्या केसेस आहेत,
नाही नाही आता सिस्टीमचा विषय I T has already generated असं त्यांचं म्हणणं आहे.
हो ना,
प्लस त्यांचं असं म्हणणं आहे की अजूनही बऱ्याच ठिकाणी, थोडक्यात काय आहे की एमईआरसी ऍक्ट जो आहे त्याच्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीचं पालन करण्यात यावं अशा पद्धतीचे ते आता मी मगाशी वाचून दाखवलेलं ते पत्र आहे. मग ते पालन करण्यात यावं, अजूनही बरेचसे केसेस पेंडिंग आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, माझं नाही. मग असे कोणते केसेस पेंडिंग आहेत चेक करा आणि ते आणि ते पैसे द्या.
नाही सिस्टीमचं म्हटलं सर त्यांनी. सिस्टीममध्ये ज्या केसेस आहेत, सिस्टीममध्ये ज्या केसेस आहेत त्यात नाही, ज्यांनी अर्ज केलेत किंवा ज्यांनी कंप्लेंट केल्या त्या केसेस
काय अर्जाचा विषयच नाही आहे. अर्ज केव्हा येतो? जेव्हा जेव्हा मॅन्युअल असतं, मॅन्युअल जेव्हा असतं जेव्हा मॅन्युअल असतं तेव्हा आपण मागतो.
ऑटो ऑटो जनरेट
पण हे मॅन्युअल आहे का? नाही, हे ऑटो आहे. ऑटो म्हणजे काय? ऑटोमॅटिक. म्हणजे तुम्ही नियमात चुकला, नियमाप्रमाणे जे पैसे तुम्ही भरले पाहिजेत ते तुम्ही पैसे भरले पाहिजेत, विषय संपला. आणि तुम्ही जर का अप्रुव्हल नाही दिलं तर मग अप्रुव्हलचे जे नंतरचे जे पैसे आहेत ते तुमच्या पगारातून घ्यावे असे आदेश आहेत. मग आता ते तुम्ही करायला हवं. तुम्ही नाही केलं तर हे तुमच्या डिपार्टमेंटच्या आदेशानुसार वीज वितरण कंपनी या कंपनीला जे कायदे लागू आहेत त्याच्यामध्ये ज्यांनी रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे त्यांना रेग्युलर लाईट मिळाली पाहिजे, नाहीतर त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा पद्धतीची कायद्यात तरतूद आहे. त्या कायद्याचं अनुपालन होत नसल्यामुळे कोर्टात मी गेलो होतो आणि कोर्टाने सांगितलं होतं की सहा महिन्यामध्ये अनुपालन करा. आता हे सहावा महिना सुरू आहे आणि मग अनुपालन आता सुरू झालेलं आहे, ज्याच्यामुळे महावितरण कंपनीच्या हेड ऑफिसने इथे लोकल लेवलला एक पत्र पाठवलंय आणि सांगितलंय की अशा पद्धतीने रेग्युलर लाईट बिल ज्यांनी भरलेलं आहे, ज्यांना रेग्युलर तुम्ही वीज देत नाहीये, म्हणजे ट्रिप होतीये, व्होल्टेजचे प्रॉब्लेम येत आहेत, लाईट जात आहेत डायरेक्ट, तर या लोकांना तुम्ही सात दिवसाच्या आत पैसे द्या असे लेखी आदेश त्यांना दिलेले होते. मात्र त्यांनी त्याचं अनुपालन केलेलं नव्हतं, म्हणून मी आज इकडे आलो होतो आणि त्या अनुषंगाने आज त्यांना मी सांगितलं की हे पैसे तुम्ही आम्हाला दिले पाहिजेत, कारण का तो आमचा अधिकार आहे. कोर्ट केस जिंकलोय, सर्वसामान्यांच्यासाठी जिंकलोय, त्या लोकांच्यासाठी जिंकलोय जे लोक वीज बिल भरून पण त्यांना लाईट व्यवस्थित भेटत नाही. आणि म्हणून त्याच्या उत्तरात त्यांनी लिहून दिले की येणाऱ्या दहा दिवसामध्ये आम्ही या सगळ्या लोकांना नुकसान भरपाईचे पैसे त्यांच्या पुढच्या बिलामध्ये ऍड करून देऊ. म्हणजे काय, तर आता इथून पुढे जे रेग्युलर लाईट बिल भरतायत त्यांना उलटी बिलं येतील, मायनस बिलं. याचा अर्थ काय आहे की आपले पैसे त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांना बिल नाही दाखवता येणार, आपले पैसे त्यांच्याकडे किती आहेत ते दाखवावं लागेल. आणि म्हणून त्या पद्धतीचं लेखी पत्र त्यांच्याकडनं आता आपण घेतलेलं आहे. आणि आता सर्वसामान्य लोक थकबाकीदार आहेत, त्यांच्या पाठीमागे लागा आणि थकबाकी वसूल करा असं ज्यावेळेला महावितरण एका बाजूला म्हणतं, त्यावेळेला सर्वसामान्य लोकही आता त्यांना म्हणायला लागलेत की हे महावितरण थकबाकीदार आहे, आमचे पैसे द्या. म्हणून तिकडे आम्ही आता जाऊन पैसे आपले मागून आलोय, हे आपले पैसे आहेत, हे आपल्याला मिळालेच पाहिजेत. आणि तशा पद्धतीची ऑर्डर झाल्यामुळे पुन्हा सांगतो, वरून आदेश आलेले आहेत त्यांना, यांनी दिले नाहीत आणि म्हणून किती दिवसात देणार, तर दहा दिवसात देणार असं इथं लिहिलेलं आहे. मी वाचून दाखवतो, हे पत्र आहे महावितरणचं आणि ह्याच्यामध्ये हे म्हणतायत की कन्नड तालुक्यातील महावितरण कंपनीच्या सांघिक कार्यालयाच्या आदेशातील तरतुदीप्रमाणे ग्राहकांना देण्यात येणाऱ्या ऑटो कॉम्पन्सेशनच्या अनुपालन, ऑटो कॉम्पन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई, सरळ मागायची गरज नाहीये, आपोआप. महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास सविनय कळवण्यात येते की, म्हणजे मला इथे वरून प्रति हर्षवर्धन जाधव असं लिहिलंय, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास सविनय कळविण्यात येते की आपण आपण दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी पत्राद्वारे सांघिक कार्यालयातून आदेशित केलेल्या परिपत्रकातील तरतुदीची अंमलबजावणीबाबत विचारणा केली आहे. त्या संदर्भात आपणास सविनय कळविण्यात येते की कन्नड विभागातील प्रलंबित नुकसान भरपाईच्या सर्व प्रकरणाबाबत नवीन वीज जोडणी मिळणे, वीज पुरवठ्यातील व्यत्यय, रोहित्र दुरुस्ती म्हणजे डीपी दुरुस्ती व बिल दुरुस्ती इत्यादी येत्या दहा दिवसात सांघिक कार्यालयाच्या आदेशानुसार म्हणजे मुख्य कार्यालयाच्या आदेशानुसार पात्र ग्राहकांना ऑटो कॉम्पन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई संबंधिताच्या वीज बिलात नियमानुसार वर्ग करण्यात येईल. हे पत्रच घेऊन टाकलंय. म्हणजे आता दहा दिवसात ज्यांनी रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे त्यांना त्यांच्या बिलात पैसे उलटे दिसलेच पाहिजेत आणि हे दिसले नाहीत तरी हे पत्र कोर्टात जाईल व बाकी कोर्ट बघेल. धन्यवाद.
हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत। अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्।